हॅलो मित्रमैत्रिणींनो, home made recipe या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तुरीच्या डाळीचा डाळ कांदा बनवणार आहोत. हे बघा, turichi dal आहे आणि वाटीभर घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊ दोन ते तीन पाण्याने, कारण तर यामध्ये पावडर वगैरे असू शकते. हे बघा, तर मी दोन तीन पाण्याने धुवून एक सिट्टी काढून घेते कुकरमधून. हे बघा, मी ज्या वाटीने या वाटीने मी ज्या वा या वाटीने मी डाळ घेतली होती त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून कुकरमधून एक सिट्टी काढून घेतलेली आहे. हे बघा, छान झाली डाळ. आपण आता याला फोडणी करू. तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तीन चमच टाकलेलं आहे आणि तापलं पण अर्धा चमच जिरं टाकायचं आहे आणि जिऱ्याला छान फुलू द्यायचं आहे. आणि कांदा, डाळ कांदा म्हटल्यावर कांदा असा कट केलेला आहे. एक मोठा कांदा आहे. हे बघा, कांद्याला छान परतून घ्यायचं आहे. आता आपण कांद्याचा पाला टाकू थोडा आणि याला पण परतून घ्यायचं आहे. कच्चेपणा गेला पाहिजे कांद्याचा, नाहीतर असा उग्र वास येते कांद्याचा. जर आपण कच्चे जर कांदे ठेवले तर असं थोडं उग्र वास येते, त्यामुळे आपल्याला कांदा छान असं परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता एक टमाटर आहे छोटंवालं, बारीक कट करून आता आपल्याला टमाटर पण यामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे सॉफ्ट होऊन जाते. टमाटर सॉफ्ट व्हायसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे एक मिनिट. एक मिनिट झालेला आहे, बघू. हे बघा, बऱ्यापैकी आपला टमाटर सॉफ्ट झालेला आहे, तरी पण थोडं होऊ द्यावं लागते याला. परतून घेऊ आपण असं. खूप छान वाटते डाळ कांदा, नक्की ट्राय करा या पद्धतीने, साधा आणि सिंपल, खूप tasty वाटते. झालं टमाटर आपला छान असं सॉफ्ट झालेला आहे. आता अर्धा चम्मच हळद छोट्या चम्मचने आणि लाल तिखट, तिखट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. याला आपण असं परतून घ्यायचं आहे, असं परतून घ्यायचं छान असं. आता आपण मीठ पण यामध्येच टाकून घेऊ आणि आपल्या डाळी डाळ जेवढी आहे त्यानुसार आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं. आता आपण डाळ टाकूया. हे बघा, डाळ अशी मोकळी मोकळी पाहिजे, कारण आपण एक शिट्टी काढून घेतलेली आहे. आणि आता झाकण ठेवून वाफेत छान अशी मऊ शिजून जाते. मिक्स करू.
साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता गॅस पूर्ण स्लो करून घ्यायचा आहे आणि स्लो गॅसवर झाकण ठेवून याला वाफ काढून घ्यायची आहे. गॅस स्लो केला मी. आता आपण यावर झाकण ठेवू. एक मिनिट झालेला आहे, बघू. हे बघा वाफेत आणि टमाटरचं पाणी पण सुटलेलं, आपण मीठ टाकलं ना त्या वाफेमध्ये आपली डाळ तयार झालेली आहे. हे बघा छान वाटते. रोज रोज तेच ते भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा आला तर नक्की अशा पद्धतीने एकदा तरी ट्राय करा. ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, कशासोबत, चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. हे बघा झालेले आहे मोकळी मोकळी आपली डाळ कांदा तयार. आता यामध्ये आपण बऱ्यापैकी सांबार टाकू. छान टेस्ट वाटते सांबाराने. याला मिक्स करून घेऊ. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा या पद्धतीने. सोपी आहे आणि कमी साहित्यामध्ये. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ते रेसिपी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you. आता आपण गॅस बंद केलेला आहे. हे बघा गॅस बंद आणि डाळ कांदा आपला तयार.